नमस्कार, माझे नाव केतकी सुरेश पाटील. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते. काही वेळेपूर्वी माझं नवोदय विद्यालय लातूर येथे निवड झाली आणि नववी परीक्षेमध्ये, इयत्ता 9वीला पण परीक्षा असते नवोदयची, त्या परीक्षेमध्ये माझी निवड झाली. बाळांनो, तुमची परीक्षा 13 डिसेंबरला आहे. तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे. तुम्ही एक एक मिनिट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्याचा तुम्ही पुरेपूर वापर करा. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अभ्यास कसा करावा, पाठांतर कसं करावं. तर पाठांतर करण्यासाठी एक ट्रिक सांगते, ते म्हणजे सकाळी लवकर उठायचं आणि चिंतन करायचं. श्वास यायलाय, श्वास चाललाय, श्वास यायलाय, श्वास चाललाय. मग 10 मिनिट्स करायचं, जास्त नाही, 10 मिनिट केलं तरी बस होतं आहे. आणि ते केल्याशिवाय अभ्यास करायचा नाही. ते करून अभ्यास केला की तुम्हाला लवकर पाठ व्हायला लागतं आहे. म्हणजे तुम्ही जस्ट एकदा जरी वाचलं किंवा लिहिलं तर लगेच पाठ होऊन जातं आहे तुम्हाला. आणि अभ्यास करताना लक्षपूर्वक करा आणि तिथंच ठेवा डोकं. जसं की उतार्यामध्ये मुलांचे खूप मार्क कटतात. तुमचं बुद्धिमत्तेमध्ये यायला आहे नंबर, पुन्हा मॅथ्समध्ये गणितामध्ये यायला आहे, पण भाषेमध्ये लँग्वेजमध्ये तुमचा नंबर कटतो आहे. तर ते तसं न करता तुम्ही प्रत्येक शब्दाकडे नीट लक्ष द्या. जसं की समानार्थी शब्दाकडे ते काही वर्ड्स असतात जे फॅमिलियर नसतात, आपल्याला माहीत नसतात, पण जे माहीत असतात त्याच्यासाठी तरी तुम्ही प्रयत्न करा. समानार्थी शब्द वाचा आणि उतारा हे लक्षपूर्वक वाचा. असं नका करू की तुम्ही उतारा वाचत आहात आणि तुमचं लक्ष तिकडे आहे, तसं नाही जमत. पूर्ण एकाग्रता त्या उतार्यावर ठेवा. आणि जेव्हा मॅथ्सचे क्वेश्चन किंवा कोणती तुम्ही प्रश्नपत्रिका सॉल्व करतात, कमीत कमी एका दिवसामध्ये 3 ते 4 प्रश्नपत्रिका सॉल्व करावंच लागेल. आणि केलं तर खूप भारी आहे, जास्त केलं तर अतिच भारी, आणि 3 ते 4 केलं तरी पण भारीच आहे. आणि जे तुम्ही सोडवताय, सोडवलं की लगेच त्याचं जे तुमचे उत्तर चुकलेत ना, त्याचं तुम्ही मंथन करा, म्हणजे ते करेक्शन करा, कुठे चुकायला तुम्ही, ती चूक पुन्हा व्हायला नाही पाहिजे. असं करत करत तुम्ही खूप पुढे जाऊ शकता. आणि All the best.
Target. Target.
Target, aim निश्चित ठेवा, म्हणजे तेच ठेवा. आता समजा माझं उदाहरण सांगते, मला IIT engineer व्हायचं आहे, तर मला माहिती आहे की पुढे जाऊन मला कोणती स्ट्रीम घ्यायची आहे, म्हणजे सायन्स घ्यायचं आहे का मॅथ घ्यायचं आहे का आर्ट. मला माहिती आहे की सायन्स घ्यायचं आहे, मग आत्तापासून त्याची तयारी व्हायला पाहिजे. आणि नवोदयसाठी मी दिवसातून 18 घंटे अभ्यास करत होते नववीच्या नवोदयसाठी. तुम्ही तेवढा करू शकणार नाही माहिती आहे मला, तरी पण तुम्ही तुमचं पूर्णपणे वेळ द्या आणि वेळ खूप महत्त्वाचा आहे. एक एक मिनिट तुमच्यासाठी सोन्यासारखं आहे. जेव्हा तुम्ही नवोदयला जाल तेव्हा कळेल की एक एक मिनिट किती महत्त्वाचं आहे. म्हणून वेळ वाया घालू नका, छान अभ्यास करा. Thank you, all the best.
ह्या दिदीनं अभ्यास केला मित्रांनो, पण ह्या दिदी लातूरसारख्या अशा जिथं कट ऑफ आउट ऑफला असतो अशा ठिकाणी मित्रांनो नवोदयसाठी पात्र ठरले. आणि तिनं एकच ध्येय ठेवलं, जागा 1 ते 2च होत्या तिच्यासाठी, पण तिनं काय म्हटली, त्या 1 ते 2 जागेवरच माझा नंबर लागला पाहिजे. हा तिचा आत्मविश्वास तिला महत्त्वाचा ठरला आणि लातूरसारख्या सिटीमध्ये ती नवोदयसाठी मित्रांनो पात्र ठरलेली आहे. तिला आपल्या सर्वांकडून खूप खूप पुढील शैक्षणिक जीवनासाठी शुभेच्छा. Thank you बाळा.
Welcome.